नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण रक्षाबंधनासाठी चांगली अशी मिठाई कशी बनवायची ती बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता ही मिठाई किती छान अशी झालेली आहे, किती नरमही आहे आणि पटापट बनली जाते ही मिठाई. आणि तुम्ही ही जर मिठाई एकदा बनवलात ना तर तुम्ही आठवड्यातून किंवा दोन आठवड्यातून एकदा तरी ही मिठाई बनवाल. तर चला आपण ही मिठाई कशी बनवायची ती सुरुवात करूया. तर इथे मी पनीर घेतले आहे, तर अर्धा किलो पनीर आहे आणि हे पनीर आहे हे आता आपण किसणीवरती किसून घेणार आहोत. तर मी आता इथे मी पनीरचे तुकडे करून घेतलेत आणि हे आता आपण किसणीवरती किसून घ्यायचे आहे. ही छोटी अशी किसणी आहे, जर तुमच्याकडे मोठी किसणी असेल तर त्यावरती किसू नका, तुम्ही अशी छोटीवाली किसणीवरती किसलात ना तर ते बारीक बारीक किसलं जाईल. हे बघा अशा पद्धतीमध्ये किती बारीक आहे ते बघा. तर मी सर्व पनीर आहे ते मी किसून घेते आणि मी इथे एका कढईमध्ये दूध घालते. तर मी एक ग्लासभर असं दूध घातलेलं आहे आणि यामध्ये आपण आता साखर घालणार आहोत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये साखर घाला, तुम्हाला कितपत गोड पाहिजे तेवढं तुम्ही यामध्ये साखर घाला. आणि इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा साखर दुधामध्ये चांगली मिक्स झालेली आहे आणि आता आपण यामध्ये दुधाची पावडर घालणार आहोत. तर मी यामध्ये दुधाची पावडर घालते आणि आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचे. पावडरच्या दुधाच्या गुठल्या आहेत त्या यामध्ये राहायला नको, तर चमच्याने आपण चांगलं फिरवून घ्यायचं आहे. गुठली असेल तर ती फोडून घ्यायची. हे बघा इथे आता छान अशी उकळ आलेली आहे. तर यामध्ये आपण आता पनीर आहे ते घालणार आहोत. तर आता मी यामध्ये पनीर घालते. ही मिठाई आहे ना पटापट बनली जाते, जशी मार्केटमध्ये मिठाई मिळते तशीच ही मिठाई बनली जाते. एकदा तुम्ही बनवून बघा, खूप छान टेस्ट आहे ह्या मिठाईला. आणि आपण इथे चांगलं हे मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे आपल्याला पनीर घातल्यानंतर पातळ वाटते, तर आपण हे पंधरा ते वीस मिनिट गॅस फास्ट ठेवणार आहोत आणि हे सर्व दूध आहे ते आपण आटवून घेणार आहोत. आणि यामध्ये आता मी वेलची पावडर घालते. तर इथे मी दोन चमचे वेलची पावडर घातलेली आहे. परत आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि इथे ना मध्ये मध्ये ही मिठाई आहे ही हलवत राहायची आहे, नाहीतर ती खाली लागली जाईल. तर इथे बघा वीस मिनिट झाले आहेत आणि यातील दूध आहे ते आटलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ही मिठाई एका ट्रेमध्ये ओतून घेणार आहोत. तर मी आता गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर ही मी ट्रेमध्ये मिठाई ओतून घेते. तर इथे बघा ट्रे घेतला आहे, त्यामध्ये बटर पेपर घातला आहे आणि खाली मी बदाम, काजू आणि पिस्ता घालते. जर तुमच्याकडे असतील हे तर तुम्ही घाला, नसतील तरी चालेल. आता आपण यामध्ये आपलं बॅटर आहे ते ओतूया आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही टॅपही करा दोनदा तीनदा, म्हणजे व्यवस्थित मिठाई आहे ही बसली जाईल. आणि यावरती मी आता परत काजू बदाम घालते. तर बदाम घालते मी सुरुवातीला आणि पिस्ता घालते आता. आणि वरती मी गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, ह्या पूर्ण ऑप्शनल आहेत. आणि हे मी फ्रीजमध्ये एक तासासाठी ठेवून देणार आहे. तर आता इथे एक तास झालेला आहे आणि आता ही मिठाई मी काढली आहे बाहेर, व्यवस्थित सेट झाली आहे. आता आपण या मिठाईला कापून घेऊया. तर तुम्हाला जशी साईजमध्ये पाहिजे लहान मोठी तशी तुम्ही ही मिठाई आहे कापून घ्या. आता मी फिरवते आणि इकडून मी कापून घेते. तर ह्या रक्षाबंधनला तुम्ही अशी मिठाई करून बघा आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर तुम्हाला यातील मी एक पीस काढून दाखवते. हे बघा किती छान अशी मिठाई झाली आहे, नरम ही बघा किती छान अशी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. आणि कलरही बघू शकता तुम्ही किती छान असा आलेला आहे. तर तुम्हाला ही मिठाई आवडली असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.